डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे पॉलिटिकल अफेअर. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये तीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आघाड्या युत्या नेमकं काय असतं हे सांगणारी आणि त्या संदर्भानं लिहिली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पॉलिटिकल अफेअर. राजकीय आघाड्या म्हणजे राजकीय आघाड्या म्हणजे खरे तर लव अफेअर असते. राजकीय आघाड्या म्हणजे खरे तर लव अफेअर असते. सत्तेसाठी देवाणघेवाण होते, सत्तेसाठी देवाणघेवाण होते, त्यांच्यात सत्तेचे शेअर असते, त्यांच्यात सत्तेचे शेअर असते. पुन्हा एकदा पहिलं कडवं, राजकीय आघाड्या म्हणजे खरे तर लव अफेअर असते. राजकीय आघाड्या म्हणजे तर खरे तर लव अफेअर असते. सत्तेसाठी देवाणघेवाण होते, त्यांच्यात सत्ता शेअर असते, त्यांच्यात सत्ता शेअर असते. सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि दुसरं कडवं, हेतू उघड असले तरी चेहऱ्यावर मेकअप असतो. हेतू उघड असले तरी चेहऱ्यावर मेकअप असतो. जेव्हा पटत नाही तेव्हा जेव्हा पटत नाही तेव्हा त्यांचा जाहीर ब्रेकअप असतो. जेव्हा पटत नाही तेव्हा त्यांचा जाहीर ब्रेकअप असतो, त्यांचा जाहीर ब्रेकअप असतो. ते भांडत तणत बसत नाही, मग काय करतात हेच सांगणार सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं. हेतू उघड असले तरी चेहऱ्यावर मेकअप असतो. हेतू उघड असले तरी चेहऱ्यावर मेकअप असतो. जेव्हा पटत नाही तेव्हा त्यांचा जाहीर ब्रेकअप असतो. जेव्हा पटत नाही तेव्हा त्यांचा जाहीर ब्रेकअप असतो, त्यांचा जाहीर ब्रेकअप असतो. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका पॉलिटिकल अफेअर.
राजकीय आघाड्या म्हणजे खरे तर लव अफेअर असते. राजकीय आघाड्या म्हणजे खरे तर लव अफेअर असते. सत्तेसाठी देवाणघेवाण होते, सत्तेसाठी देवाणघेवाण होते, त्यांच्यात सत्ता शेअर असते. सत्तेसाठी देवाणघेवाण होते, त्यांच्यासाठी सत्ता शेअर असते, त्यांच्यात सत्ता शेअर असते, त्यांच्यात सत्ता शेअर असते. सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि दुसरं कडू. हेतू उघड असले तरी चेहऱ्यावर मात्र मेकअप असतो. हेतू उघड असले तरी चेहऱ्यावर मात्र मेकअप असतो. जेव्हा पटत नाही तेव्हा त्यांचा सरळ जाहीर ब्रेकअप असतो. पटत नाही तेव्हा त्यांचा सरळ जाहीर ब्रेकअप असतो. त्यांचा सरळ जाहीर ब्रेकअप असतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पॉलिटिकल अफेअर.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.